मूलम गुरोर्मूर्ते पूजा मूलम गुरोर्पादम मंत्रम मूलम गुरोर्वाक्यम मोक्षम मूलम गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकडे त्र्याऐंशीवा व्हिडिओ आपल्यासाठी तयार करत आहे आणि या त्र्याऐंशीव्या व्हिडिओमध्ये मोक्षगुरु याचंच महत्त्व मी आपल्याला सांगणार आहे किंवा माझे सद्गुरू जे मोक्षगुरू आहेत ते भक्तजनांना कसे काय याबाबत अनुभव देतात याबाबत मी आपल्याशी आज बोलणार आहे. आणि या संदर्भात आमच्या गुरुदेवांचे एक भक्त भालचंद्र दत्तात्रेय राव यांच्या निर्वाणानंतर जो काही अनुभव त्यांच्या कुटुंबियांना आला त्या अनुषंगाने मी आपल्याशी ही चर्चा आज करत आहे. राव सरांच्या कन्या चिरंजीव सौभाग्यवती अनुराधा राव जोशी यांचं गुरुगौरविका पुष्प एकोणपन्नासमध्ये माझे बाबा श्री भादराव सद्गुरूंचे सत्शिष्य या शीर्षकाखाली एक लेख पान क्रमांक एकसष्ट ते शहात्तरवर प्रसारित झाला आहे आणि त्या अनुषंगाने मी आपल्याशी आज बोलतो आहे. श्री भालचंद्र दत्तात्रेयराव सर हे एकोणीसशे बहात्तरपासून श्री गुरुचरणाशी यायला लागले आणि त्या दिवसापासून जवळजवळ अखंड सेवा त्यांची सुरू झाली. ती त्यांचा निर्वाण दिनांक जो अठरा मार्च तेवीसपर्यंत चालू होती. सत्संग मंडळ पुणे तेथे सक्रिय कार्यकर्ते होते, काही दिवस ते अध्यक्ष पण होते. सद्गुरू रौप्य तुला नियोजन, गुरुगौरविका संपादन, श्री गुरुदेवांची आठवणी या अमूल्य पण विनामूल्य असलेल्या ग्रंथ ग्रंथ प्रकाशनाचे ते उगम करते आहेत. या साऱ्या भूमिका त्यांनी पार पाडल्या आणि सद्गुरुचरणाची सेवा हे त्यांचं कायम ध्येय होतं. एकोणीसशे बहात्तर नंतरच्या काळात वारंवार दर्शनाला जाण्याची त्यांची इच्छा व्हायला लागली, परंतु ते खिशाला परवडत नव्हतं. मी मागेही आपल्याला सांगितलं आहे, वारंवार सांगतो की आमच्या गुरुदेवांच्याकडे आम्ही जी भक्तमंडळी जमलेलो होतो ते कोणी आर्थिकदृष्ट्या सुसंपन्न अवस्थेत होते अशातला भाग नाही, काही असतील पण बहुतांशी भक्त तसे होते. त्यामुळे यांना बऱ्याच वेळा ते एस टी आता सत्तर बहात्तर साली ते एस टीचं तिकीट किती असणार काय, म्हणजे माझ्या कल्पनेप्रमाणे चार सहा रुपये वगैरे असेल, पण ते चार सहा रुपये देखील आपल्याला स्पेअर होतील असं काही वेळेस होत नव्हतं. तर त्यामुळे या सद्ग्रस्तांनी एकदा खिशात पैसे नाही तेव्हा हे नगरला सकाळी निघून पायी पायी पोचले. म्हणजे वारकरी वारी करतात दर वर्षी पंढरपूरची, पण या आमच्या राव सरांना तेव्हा पायी जाण्याची इच्छा झाली आणि त्यांनी पायी जाऊन सद्गुरूंचं दर्शन घेतलं. त्यामुळे ही गुरुदर्शनाची एक त्यांची तळमळ यातनं आपल्याला दिसते. आणि अनेक प्रकारे त्यांनी या सद्गुरुचरणाची सेवा पण केलेली आहे. आणि जे सेवा करतात त्यांना मेवा देणं हे माझं काम आहे असं आमचे सद्गुरू नेहमीच म्हणत असत. त्याप्रमाणे त्यांना सेवेत मेवा पण मिळालेलाच आहे. माझा आणि त्यांचा स्नेह एकोणीसशे बहात्तरपासून आहे. त्यांनी मला कृपा अनुभवाशी लिहिण्यास प्रवृत्त केले. प्रत्येक भेटीत काही नवीन लिहिलंय का अशी विचारणा करत असत. अनेक भक्तांना त्यांनी यासाठी प्रेरित केलं. हा त्यांचा हेतू काय होता की सद्गुरूंचा महिमा वाढवावा, कुठंतरी या गोष्टी रेकॉर्डवर याव्या, कुठंतरी प्रसिद्ध व्हाव्या आणि जेणेकरून सर्व लोकांना गुरुदेवांचा महिमा कळावा, हा त्यांचा हेतू होता. त्यामुळे माझे सद्गुरू जे मोक्षगुरू आहेत असं मी या माझ्या यूट्यूब चॅनलचंच नाव आहे, तर ते मोक्षगुरूचं काम हे सतत चालू आहे. म्हणजे गुरुदेव देहस्वरूपात होते तेव्हाच ते करत होते अशातला अजिबात भाग नाही. त्यांनी देह विसर्जित करून जवळ नव्याण्णव साली, म्हणजे आज पंचवीस सव्वीस वर्ष झालेले आहेत, पण गेल्या पंचवीस सव्वीस वर्षात आम्हा भक्तांना नित्य अनुभव येत आहेत त्यांचे, कारण त्यांनी त्यांची शक्ती इथंच ठेवलेली आहे. आणि आजपर्यंत जेवढे असे सत्पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांची शक्ती कायम त्या ठिकाणी कार्यरत असते. ह्याचा एक आपल्याला वारंवार अनुभव येतात. हा जो अनुभव आहे हा निश्चितपणे गुरुदेवांच्या देहविसर्जनानंतरचाच आहे, त्यामुळे त्याला जास्त महत्त्व आहे. मी आत्ताच सांगितलं की अठरा मार्च तेवीस रोजी त्यांचं निर्वाण झालं आणि त्याच्यानंतर त्या म्हणजे आता या राव कुटुंबियांनी एक निर्णय घेतला होता की आपल्याला जे काही त्यांचे विधी करायचे आहेत ते विधी आपण ज्ञानप्रबोधिनी पद्धतीने करावे. पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी एक संस्था आहे आणि ज्ञानप्रबोधिनी या संस्थेने असे जे काही विधी आहेत ते थोडे सोप्या पद्धतीने आपण करावेत असं एक हे करून त्यांनी काहीतरी ते विकसित केलेले प्रणाली आहे त्यांची, तर त्याप्रमाणे ते करत असतात. काय आता या या मार्गामध्ये प्रत्येकाला जे काही सुचतं आहे ते त्याप्रमाणे ते करत असतात. तसं या राव कुटुंबियांनी एक निर्णय घेतला होता. ते राव कुटुंबियांना म्हणजे राव सरांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. काय मला वाटतं मुलाचं नाव आनंद आहे, मुलीचं नाव आत्ता मी सांगितलं की ती अनुराधा आहे आणि दुसरी त्यांची कन्या गौरी आहे. असे तिघंजणं त्या त्यांनी निर्णय घेतला होता. राव सरांच्या सौभाग्यवती याच्या आधीच गेलेले आहेत आणि मग त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला. पण रक्षा विसर्जन त्यांनी दोन तीन ठिकाणी करायचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे दत्त महाराजांची जी राजधानी आहे त्याला आपण नरसिंहवाडी म्हणतो, ते नरसिंहवाडी हे अत्यंत पवित्र ठिकाण आहे. तिथं मला वाटतं संगम देखील आहे आणि मग या संगमावर आपण त्यांचं रक्षा विसर्जन करावं असं या कुटुंबियांना वाटलं आणि मग ही कुटुंबीय मंडळी तिकडे गेलेली होती. आणि मग तिकडे रक्षा विसर्जनाचं काम झाल्यावर त्या ठिकाणी त्यांनी परत फिरताना नववा दिवस आलेला होता आणि त्यांच्या डोक्यात म्हणजे त्यांची जी एक कन्या आहे, मला वाटतं गौरी गौरी साठे, तिचं आडनाव साठे आहे, गौरी साठे जी चार्टर्ड अकाउंटंट पण आहे. आणि ती ती तिच्या असं डोक्यात आलं की नाही आपण काय करू, ते ज्ञानपूर्णाची विधी वगैरे करू, पण दहावा मात्र आपण घाटावर जाऊन करावं असं त्यांच्या मनात नवव्या दिवशी रात्री प्रवासात आलं. आणि प्रवासात असताना मग फोनवर संपर्क सुरू झाले, हे भटजी ते भटजी, हे उपाध्याय ते उपाध्याय. पण गंमत कशी असते, हे दहाव्याचे वगैरे विधी आहेत दहा अकरा बारा, ते विधी करण्याच्या तारखा ऑलरेडी या गुरुजी मंडळांच्या बुक झालेल्या असतात, त्यांच्याकडे खूप गर्दी असते. आणि मग ह्या राव कुटुंबियांना काही कोणी त्या ठिकाणी उपाध्याय उपलब्ध होईना. मग आता काय करावं, त्यात त्यांना एक नंबर मिळाला. एक मांडवले नावाचे गुरुजी होते, त्यांचा नंबर त्यांना मिळाला. आणि मग मांडवले गुरुजींना त्यांनी फोन करून विचारलं, तर मांडवले गुरुजींनी त्या तो दशम दशक्रियेचा विधी करायला संमती दिली आणि म्हणले सकाळी सात पन सव्वा सातला तुम्ही या. मला वाटतं वैकुंठ घाटावर वगैरे बोलवलं होतं त्यांनी. आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते ही सगळी मंडळी गेली, तो विधी सगळा पार पडला आणि काकस्पर्शही लगेच झाला, काकस्पर्शही लगेच झाला.
आता काकस्पर्शाला आपल्या या हिंदू धर्मात, सनातन धर्मात एक महत्त्व आहे. काकस्पर्श झाला की माणसाच्या प्रापंचिक आशा आकांक्षा संपलेल्या आहेत त्या देहाच्या, आणि मग त्याचा पुढे जो त्याला सद्गतीचा मार्ग हा मोकळा होत असतो, त्याच्याकरता काकस्पर्श हा आवश्यक आहे असं आपल्याकडे आहे. आणि हा काकस्पर्श झाला, त्याच्यानंतर त्यांनी त्या गुरुजींना, हे दशक्रिया विधी करणारे जे गुरुजी होते त्या गुरुजींना, मांडवले गुरुजी आहेत, त्यांना त्यांनी गुरुदेवांचं एक आठवणीचं पुस्तक, मला वाटतं पुस्तक पुष्प क्रमांक अठ्ठेचाळीस भेट दिलं. आणि ते भेट दिल्याबरोबर त्यांनी सद्गुरूंचा तो फोटो पाहिला आणि मग त्यांनी ताबडतोब सांगितलं, हे तर माझे गुरु आहेत, मी यांच्याचकडे ही विद्या शिकलेलो आहे. म्हणजे वेदविद्याचं जे आमच्याकडे वेदविद्या जी वेदांत विद्यापीठ आता म्हणताय, तेव्हा वेदशाळा म्हणत होतो, ती जी वेदशाळा आपण काढलेली आहे तिथं, तर तिथं या मांडवले गुरुजींनी शिकले होते, वेदांचं शिक्षण घेतलं होतं. आणि नुसतं शिक्षण नाही घेतलं तर दोन तीन वर्ष ते त्या ठिकाणी सद्गुरूंच्या आणि दत्तात्रय निवासातल्या नैवेद्याची पण सोय करत होते. म्हणजे अन्न शिजवण्याचं पण त्यांनी काम अंगीकारलं होतं. या पद्धतीने त्यांनी गुरुसेवा केलेली होती. आणि मग त्यांना फार कृतकृत्य वाटलं की आज माझ्याकडनं बऱ्याच दिवसांनी सद्गुरूंनी ही सेवा करून घेतली. त्यांचे शब्द कसे आहेत बघा, की सद्गुरूंनी माझ्याकडनं सेवा करून घेतली. वास्तविक दशक्रिया करणं या उपाध्याय लोकांचं काम आहे. काय तुम्ही आम्ही त्यांच्याकडे जातो, ते काम करून घेतात, पण या ठिकाणी त्यांनी माझ्याकडनं सद्गुरूंनी सेवा करून घेतली हा शब्द वापरला, हा फार महत्त्वाचा आहे. या ठिकाणी हे सगळं आपण बघितल्यानंतर असं लक्षात येतं की भक्त मंडळींनी काहीही जरी ठरवलं असलं तरी सद्गुरूंना जे योग्य वाटतं ते सद्गुरू आपल्याकडनं करवून घेतात, करवून घेतात. आपल्या निजभक्ताच्या बाबतीत काय करायला पाहिजे ही त्यांची योजना ऑलरेडी तयार होती, त्यांनी ऑलरेडी ती योजना तयार होती. जरी राव कुटुंबियांनी तो ज्ञानप्रबोधिनीच्या मार्फत करायचं ठरवलं, काय असतं ज्ञानप्रबोधिनीच्या मार्फत काही काकस्पर्शाचा विधी होतो असं मला वाटत नाही, मला शंभर टक्के खात्री नाही, पण तो होत नाही असं वाटतं. कारण ही मंडळी आपल्याकडे, त्यांचे जे उपाध्याय आहेत ज्ञानप्रबोधिनीचे, ते आपल्या घरी येऊन हे काम करतात आणि काकस्पर्श हा घाटावर किंवा मंदिराच्या ठिकाणी होतो, तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो विधी होणार नव्हता हे सद्गुरूंनी धाडलं असणार, अंतर्यामी आहेत ते, आणि त्यामुळे सद्गुरूंनी ही व्यवस्था करून ठेवली होती. आणि सद्गुरूंनी त्यांची कन्या, रावसरांची कन्या गौरी साठे याला हिला योग्य बुद्धी दिली, त्या दृष्टीने प्रयत्न झाले आणि कोणी गुरुजी मिळत नाही म्हणल्यावर जे हे मांडवले गुरुजी आहेत हे मिळाले आणि मांडवले गुरुजी गुरुजी हे गुरुदेवांचे शिष्य आहेत. त्यामुळे या ठिकाणी ही योजना निश्चितपणे माझ्या गुरुदेवांनी करून घेतली. आणि आपल्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्या धर्मात काकस्पर्श हा अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. हा विधी करणं हे आवश्यक होतं आणि मग सद्गुरूंनी ते करून घेतलंय. राव कुटुंबियांकडनंच ते करून घेतलंय काय. आणि साधारणपणे हा एकदा काकस्पर्श झाला की मोक्षाच्या दृष्टीने त्या आत्म्याची जी गती सुरू होते त्याला आपण सद्गती म्हणतो. सद्गती म्हणतो म्हणजे गुरुदेवांनी हा विधी या कुटुंबियांना करण्यासाठी प्रेरित केलं, करण्याची बुद्धी दिली आणि योग्य उपाध्याय त्यांना उपलब्ध करून दिले. आणि योग्य उपाध्याय उपलब्ध करून काकस्पर्श झाल्यावर राव सरांच्या आत्म्यास मोक्षाच्या दृष्टीने सद्गती देण्याचंही कार्य सद्गुरूंनी पूर्ण केलेले आहे. मला वाटतं हा जो अनुभव आहे हा विलक्षण अनुभव आहे, अत्यंत विलक्षण अनुभव आहे. आणि हा विलक्षण अनुभव सगळ्या लोकांना कळावा म्हणून मी सांगितलं. आत्तापर्यंत मी मोक्षगुरूच्या संदर्भात माझ्या मातोश्री असतील, शैलेश लेंबे असतील, आमच्या मधु नेहरांच्या मातोश्री असतील, सौभाग्यवती अजून एक मला वाटतं मी कोणातरी तो अनुभव सांगितलेला आहे, आता माझ्या सगळ्या लक्षात नाही येत, पण या दृष्टीने मोक्षगुरू म्हणून त्यांचं कार्य आज मितीसही चालू आहे. हे ही एक आपल्याला कशा घटना घडतात त्याची एक चुणूक बघायला मिळाली काय. आणि या ठिकाणी सद्गुरूंनी आपल्याला या माध्यमातूनही सांगितलंय की मी माझ्या भक्तांना मोक्ष देण्यास सक्षम आहे. आता या ठिकाणी अनुराधा जोशी यांनी अजून एक दोन वाक्य टाकली, ती पण महत्त्वाची आहे. अनुराधा जोशी यांचे जे पती आहेत चिरंजीव नरेंद्र, यांना वाडीमध्ये सद्गुरूंच्या फोटोला अभिवादन करताना एक त्यांना संकेत मिळाला की राव हे माझे भक्त आहेत आणि राव माझे आहेत आणि माझं त्यांच्याकडे लक्ष आहे. हा एक संकेत त्यांना मिळाला होता आणि तो संकेत या दशम क्रिया विधीच्या माध्यमातून तो एक सिद्धीस गेला. त्या स्वर्णलताताई भिशीकर म्हणून ज्या थोर विद्वान अशा या लेखिका आहेत, आध्यात्मिक मार्गात पण त्यांची हे चांगली आहे. तर त्यांनी देखील या कुटुंबियांना आशीर्वाद देताना सांगितलं की परमपुण्य रामकृष्ण सरस्वती महाराज हे त्यांच्यासोबत आहेत, तर तुम्ही आता काही काळजी करू नका, हे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हे ही ज्या काही घटना असतात या घटनांचा आपण जर नीट अभ्यास करत गेलं तर आपल्याला आपल्या सद्गुरूंचं देखील महत्त्व पटू शकतं. अर्थात मी मागेही म्हटलं होतं की असे अशी जेव्हा वेळ येते आपल्या कुटुंबावर त्यावेळेस आपण सगळे म्हणजे वेगळ्याच अवस्थेत असतो, त्यामुळे हे सगळे मुद्दे आपण कॅच करू शकू अशातला भाग नसतो, त्यामुळे काही आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत. पण या ठिकाणी सुदैवाने अनुराधा राव यांनी हा सगळा अनुभव लिहून आपल्यावर एक प्रकारे उपकारच केलेले आहेत की आपल्या सद्गुरूंचा महिमा या दृष्टीने मंडित होतोय, ही आपल्या दृष्टीने एक समाधानाची बाब आहे. बघा, मरण हे प्रत्येकाला आहे, मरण हे कोणाला चुकलेलं नाही, संतांना चुकलेलं नाही, ईश्वरी अंशाला चुकलेलं नाही, तुम्हाला मला चुकणार नाही आहे. पण जेव्हा एखादी व्यक्ती ईश्वर सान्निध्यात असते, गुरु सान्निध्यात असते, त्यावेळेस निश्चितपणे निश्चितपणे ती शक्ती जी असते ती अशा सद्गुरूंचा अंतिम प्रवास देखील सुखकारक असते. मला वाटतं अनुराधाताईंनी असं लिहिलं आहे की गोंधळेंचं एक विधान आहे की जे भक्त असतील त्यांचा अंतःकाळ देखील आम्ही सुखावह करत असतो. अंतःकाळ सुखावह होणं हे खरंच फार मोठं भाग्य लागतं त्याला. म्हणून आपल्याकडे एक प्रार्थना आहे, करण्याची वेळ आहे की देवा, आज मी तुझ्या सहवासात आहे, परंतु मला मला जेव्हा मरण येणार आहे तेव्हा ते शांतरीतीने येऊ देत, मला कोणावर अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये, त्याचप्रमाणे मला त्यावेळेस तुझं स्मरण होऊ दे. तुझं म्हणजे काय? भगवंताचं स्मरण. भगवंताचं काय, श्री गुरूंचं काय, जे तुमचं आराध्य दैवत आहे याचं स्मरण होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि गीतेतल्या प्रसिद्ध ह्याच्याप्रमाणे गीतात असंच भगवंतांनी सांगितलंय की कलेवर सोडताना मनुष्याच्या मनात जो विचार आहे त्या विचाराला तो मिळतो, आणि ज्या मनुष्याच्या मा मात्रा मनुष्याच्या त्या काळात माझा विचार म्हणजे भगवंताचा विचार आला तर तो मला येऊन मिळतो, म्हणजेच त्याला मोक्ष मिळतो. आता मी इथे बसून किंवा तुम्ही इथे बसून पृथ्वीवर बसून कोणाला मोक्ष मिळाला किंवा कोणाला नाही हे काय आपण सांगू शकत नाही. पण अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपल्या घरातल्या गेलेल्या व्यक्तीचा व्यक्तीच्या आत्म्याचा व्यक्तीचा नाही व्यक्तीच्या आत्म्याचा मोक्षाच्या दृष्टीने प्रवास सुरू झाला आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं मानायला आपण काही हरकत नाही असं मला वाटतं.
हा अनुभव अत्यंत बोलका आहे. त्यामुळे आणि माझं जे मोक्षगुरु हे माझं चॅनलचं नावच आहे, त्यामुळे मोक्षगुरूच्या संदर्भातलं सद्गुरूंनी जे कर्तव्य पूर्ण केलं आहे ते मी आपल्याला सांगणं माझं माझं कर्तव्य आहे. म्हणून मी हा अनुभव वाचल्यानंतर ते सांगायचं ठरवलं आणि या पद्धतीने मी आपल्याला हे सांगितलेलं आहे. भालचंद्र दत्तात्रय राव हे जे आमचे सद्गुरूंचे सद्भक्त होते त्यांच्याबद्दलचा अनुभव मी आपल्याला सांगितला. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.